मित्रांनो, आपण अशा 3 गोष्टी बघणार आहोत, ज्या गोष्टी तुम्ही नियमितपणे पालन केला तर तुमच्यावर स्वामीची कृपा, स्वामीची ही विशिष्ट कृपा कशी प्राप्त होईल हे आपण जाणून घेणार आहोतच.
होईल.
पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दररोज सकाळी स्वामीची पूजेची वेळ ठरलेली असावी. शक्यतो वेळ 4 ते 6 वाजेपर्यंत दरम्यान असावी, कारण त्यावेळेस आपल्या अवतीभोवती दिव्य शक्तीचा, अनोखी दिव्य शक्तीचा वास.
असतो.
स्वामीची पूजा करत असताना त्या पूजेत सर्व सामग्री असायला हवी. स्वामीची पूजा साग संगीत नसली तरी चालेल, पण स्वामीची पूजा करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा असावी. बऱ्याच वेळा बघायला मिळतं, स्वामी महाराज यांची पूजा करत असताना काही स्वामी भक्तांच्या मनात एकच भीती असते की पूजा करत असताना काही चुकणार तर नाही ना. आणि याची काळजी करायची काही गरज नाही, कारण पूजा करताना तुमच्याकडून चूक झाली तरी सुद्धा ती पूजा स्वामींना मान्य असते, कारण आपण जण स्वामीची लेकरं आहोत आणि स्वामी आपल्या लेकरांना कधीच नाराज होत नाहीत. त्यानंतर आपण बोलूया स्वामीच्या नैवेद्याबद्दल. मित्रांनो, आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये पूजेच्या किंवा पूजेच्या समाप्तीनंतर देवाला अर्पण केलेले नैवेद्य आपण भोग चढवणं म्हणतो. स्वामींना आणि इतर कुठल्याही देवांना नैवेद्याची गरज आवड नसते.
ते
देवाला मनभावे अर्पण केलेले नैवेद्य चालतो. स्वामीचे नैवेद्य पूजेच्या अगोदर दाखवला व पूजेच्या नंतर दाखवला तरी चालतो. स्वामींना नैवेद्य रोज दाखवला तरी चांगलीच गोष्ट आहे आणि तसं न जमत नसेल तर गुरुवारी हा नैवेद्य दाखवला पाहिजे. विशेष म्हणजे गुरुवारी स्वामी नैवेद्याची थाळीमध्ये वरण भात, पोळी, एक कोरडी भाजी, एक पातळ भाजी असायला हवी आणि एक गोड पदार्थ असायला हवा. आणि दररोज तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवत असाल तर आपल्या रोज स्वयंपाकघरात काय होईल ते जरी आपल्या नैवेद्य म्हणून स्वामींना दाखवायचा असेल तरी चालेल.
चालतो.
स्वामींना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्याच्या थाळीची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. थाळीला पाणी फिरवणं अत्यंत गरजेचं असतं. नैवेद्य झाल्यावर आपले हात जोडून डोळे बंद करून स्वामींना नैवेद्य ग्रहण करण्याची विनंती करावी. त्यानंतर साधारण 30 मिनिटांनी तो नैवेद्याचा प्रसाद म्हणून संपूर्ण परिवाराने ग्रहण करावा. बरेच स्वामी भक्त स्वामींची तक्रार करतात. ते म्हणतात, स्वामी आम्ही एवढे वर्षापासून अत्यंत भक्तिभावाने पूजा पाठ करत आहोत, तरी सुद्धा आमची अडचणी, आमच्यावरील संकट दूर नाही झाली. तर मंडळी, सगळ्यात अगोदर आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की स्वामीची पूजा पाठ आपल्याला कुठलीही अपेक्षा न ठेवता केली पाहिजे. मंडळी, आपल्याला वाटते स्वामीचं आपल्यावर लक्ष नाही, तसं काही नसतं. स्वामीचं आपल्या प्रत्येक भक्तांवर एकदम व्यवस्थित लक्ष असतं. स्वामींना आपला कोणता भक्त अडचणीत आहे त्यांना माहिती असतं, परंतु आपल्या आयुष्यात जे भोग असतात ना ते आपल्याला भोगावेच लागतात. स्वामी भक्तांनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की आपण केलेल्या स्वामी सेवेचं फळ हे नक्की मिळतं. मित्रांनो, तुम्ही जर स्वामीचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अशा प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.